आजपासून राज्यभर नवरात्र महोत्सवाला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे. आदिशक्तीचा जागर अशी ओळख असलेल्या नवरात्र महोत्सवाची तयारी पंढरपूरमध्ये देखील झालेली आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देखील आजपासून खरं तर नवरात्र महोत्सवाला सुरुवात होते आहे. अ, रुक्मिणी माता हे आदिशक्तीचं रूप मानलं जातं आणि या निमित्ताने आजपासून खरं तर अ, दिव्यांची अ, अ, या ठिकाणी अ, नवरात्र उत्सव साजरा केला जातो आणि या निमित्ताने विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट देखील आता करण्यात आलेली आहे. आज सकाळी अ, पुणे येथील भाविक राम जांभूळकर यांच्या वतीने खरं तर ही आकर्षक देशी विदेशी फुलांची ही सजावट करण्यात आलेली आहे. या सजावटीमुळे विठ्ठलाचं रूप आणि रुक्मिणी मातेचं रूप हे अधिक खुलून दिसत आहे. आज पहाटेपासूनच नवरात्रीच्या निमित्ताने अ, रुक्मिणी मातेच्या आणि विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. नऊ दिवस हा उत्सव मंदिरामध्ये अ, साजरा केला जातो आणि रुक्मिणी मातेला विविध रूपामध्ये पूजा बांधली जाते आणि अ, विविध पौराणिक, ऐतिहासिक अलंकार देखील परिधान केले जातात. हे सगळं अ, रूप पाहण्यासाठी भाविक मोठ्या संख्येने पंढरपूरमध्ये येतात. एकूणच आपण बघतो की नवरात्र उत्सवाचा देखील आज मोठ्या प्रमाणामध्ये इथं उत्सव सुरू झालेला आहे. अनेक भाविक ज्योत घेऊन अ, परत जाताना विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन देखील जातात. पंढरपूरमध्ये सध्या अनेक भाविक ज्योत घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतात. सगळीकडे उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. इकडून आपण बघतो की मंदिरात देखील भाविक आता दर्शनासाठी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामॅन राजू मिश्रासह भारत नागने, Saam TV news, Vitthal मंदिर, पंढरपूर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.